Manisha Recipes अन्नपूर्णामध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये एक रेसिपी करून दाखवणार आहे. तर काय ती रेसिपी आपण पाहूया. मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मातीची नवीन भांडी आणल्यावर त्याचा वापर कसा करायचा व ती स्वच्छ कशी करायची त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे आणि आज आपण त्याच भांड्यामध्ये बिर्याणी बनवणार आहोत. तर पाहूया आपण आजची आपली बिर्याणीची रेसिपी. तर माझी तर अशी छान बिर्याणी झालेली आहे, ती कशी केली ते पाहूया. हे पूर्ण नवीन भांडं आहे आणि आज आपण पहिलीच रेसिपी यामध्ये करतोय, त्यामुळे मलाही खूप उत्सुकता आहे. तर यासाठी आपण हे मातीची अशी छोटी हंडी आहे ती घेतली आहे. कालच यामध्ये मी तुम्हाला चहाही बनवून दाखवला होता. आज आपण यामध्ये करणार आहोत चिकन बिर्याणी. तर सगळ्यात पहिलं आता यामध्ये तेल घालून घेऊया. भांडं गरम झाले, तेलही गरम झाले. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला तेजपत्ता, थोडंसं दालचिनी आणि यावर आपल्याला घालायचा आहे कांदा. सगळ्यात महत्त्वाचं, या भांड्याला हलवण्यासाठी लाकडी उलातणी वापरा, स्टीलचं वापरू नका. त्याने भांड्याला चरे जाण्याची शक्यता आहे आणि भांडं त्याचं ते माती पण निघू शकते त्याने, त्यामुळे लाकडाचंच उलातणी याला वापरायची आहे. आणि असं छान तेलामध्ये आता हे कांदा परतून घेऊया. तर इकडे मी चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे. यामध्ये दही, गरम मसाला, हळद, जिरा पावडर, धना पावडर, आलं आणि लसूणची पेस्ट हे सर्व घालून जवळजवळ अर्धा तास मी मॅरिनेट करून ठेवले. तर आता आपला कांदा असा छान परतून झालाय, गुलाबी रंग होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया. आता हे छान परतून घ्या.
फार सुंदर असा स्मेल सुटला याचा, खूपच छान. तांदूळ आपला अर्धवट शिजून झालाय, तर आपण आता थर लावून घेऊया. तर आता खाली पाणी आहे यामध्ये, त्यामुळे आपलं चिकन लागणार नाही आहे. तर यावर असं आपल्याला तांदळाचा छान थर लावून घ्यायचा आहे. म्हणजे जी चिकनची खालची वाफ आहे त्या वाफेवर आता आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे. आणि हा उरलेला भातही त्या चिकनच्या वाफेवर शिजवायचा आहे, म्हणजे त्याचा एक छान स्मेल त्या राईसला लागेल. हा तांदूळ आपण अर्धा तास भिजवला, तो आता छान या जिरीच्या फोडणीवर मी परतून घेणार आहे. हे कांदा फ्राय केलेला कढईतच मी तो घातलाय. आता हे तांदूळ आपण चांगले परतून घेऊया. आणि आता यावर पाणी घालून घेऊया. आता हा आपल्याला अर्धवट शिजून घ्यायचा आहे. हा पूर्ण कांदा आपल्याला गुलाबी करायचा आहे. तर असा छान आता आपला कांदा गोल्डन झालेला आहे. या प्रोसेसला थोडा वेळ जातो, पण आपल्याला कांदा याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. आता हा मी एका डिशमध्ये काढून घेते. असं छान पाणी सुटले चिकनला, यामध्ये मस्त हे शिजवायचं आहे आपल्याला. आणि आपल्या इकडून तांदूळ शिजून झाले की मग आपण याच्यावर थर लावून घेणार आहोत. चिकनवर हा राईसचा थर लावल्यावर याच्यावर आपण जो फ्राय केलेला कांदा आहे त्याचा थर लावून घ्यायचा आहे छान. याची एक छान अशी वेगळी टेस्ट लागते. आणि आता यावर घालूया थोडीशी कोथिंबीर. आणि आता उरलेले तांदळाचा परत एकदा आपण वरून एक लेअर लावून घेऊया.
आणि हा आता छान असा पसरून घेऊया. आणि याच्यावर परत आपण कांद्याची अशी एक लेअर लावून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे लावून झाल्याच्या नंतर थोडासा एक लेअर आपण राईस लावणार आहोत. आपला तांदूळ एकदम बरोबर झाला आहे, पाणी एकदम परफेक्ट झालं आहे. आणि आता हा जो उरलेला थोडासाच राईस राहिला आहे तो आता आपण वरती लावून घेऊया. आपला सगळा राईस आणि लेअर लावून झालेली आहे. तर यावर तुम्ही केशर घातलेलं दूध किंवा ऑरेंज कलरचा फूड कलर असं थोडंसं वरच्या साईडनी घालून घ्यायचं, अतिशय सुरेख रंग येतो. आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण पॅक करायचे, एकदम पॅक ठेवायचे. आता 10 मिनटं आपल्याला याला असंच एकदम स्लो गॅसवरती शिजून द्यायचे. कंप्लीट झालेत आणि आपण आता खोलून पाहूया आपला राईस कसा झाला आहे. वाव, तुम्ही पाहू शकता एकदम मी प्लेन ह्याच्यावर केलं होतं, जे आपलं भांडं होतं तो असा छान फुगून वरती आला आहे आणि मस्त राईस आपला शिजला आहे. आणि आपली आता ही बिर्याणी रेडी झालेली आहे. तर मी आता ती तुम्हाला काढून दाखवते कशी झालेली ती.
तर आता आपण बिर्याणी काढून घेऊया. खूप मस्त सुगंध सुटला आहे बिर्याणीचा. आणि खरं तर स्टीलचा चमचा वापरताना जपून वापरा. मी आता छोटा चमचा घेतला आहे त्यासाठी की आपण हळूवारपणे ते काढू शकतो, कारण लाकडी उलथणीने मला व्यवस्थित काढायला जमली नसती, म्हणून मी आता हा चमचा घेतला आहे. पण शक्यतो यामध्ये तुम्ही लाकडी उलथणीचाच वापर करा. तर आता आपण छान अशी पूर्ण आपल्याला एक लेअर खालपासून काढायची, म्हणजे आपल्या बिर्याणीला मसाला आणि राईस बरोबर येईल ताटामध्ये, या पद्धतीने ती काढायची आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान रंगही आला आहे आणि भातही असा मस्त मोकळा सुटसुटीत झाला आहे. तर आता आपली बिर्याणी छान झालीच आहे, पण त्याचं भांडं कसं स्वच्छ करायचं आहे तेही पाहूया. आता बिर्याणी बनवताना थोडंसं भांडं खाली असं लागलेलं आहे, पण ते आपल्याला पीठ वापरून व नारळाची सेंडी वापरून असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याला सर्फ किंवा साबणाचा वापर करायचा नाही, कारण हे मातीचं भांडं आहे, त्या छिद्रांमध्ये सरप अडकू शकतो, त्यामुळे या पद्धतीने साफ करा.
तर मातीचं भांडं कसं साफ करायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आणि खरंच या भांड्यातली बिर्याणी खूपच टेस्टी झाली होती. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या नवीन मित्रमैत्रिणी असतील त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. Bye bye. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्या ताईला असेच सगळ्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद.